नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेत परवानगीशिवाय खाजगी मालमत्तेवर बुलडोझर चालवण्यास बंदी घातली. पुढील सुनावणीपर्यंत म्हणजेच 1 ऑक्टोबरपर्यंत कारवाईला स्थगिती देण्यात आली आहे. बुलडोझरच्या कारवाईबाबत न्यायालयाने राज्यांना कडक निर्देश दिले, मात्र सार्वजनिक अतिक्रमणे काढता येणार आहे. गिरगाव चौपाटीवर मोठे गणपतींचं आगमन होण्यास सुरुवात झाली असून घरगुती गणपतीबरोबरच इथे सार्वजनिक गणेश मूर्ती देखील विसर्जनासाठी दाखल होत आहेत. चौपाटीवर एकच गर्दी झाली असून गणपती बाप्पाचे समुद्रामध्ये विसर्जन करणाऱ्या गणेशोत्सव मंडळांसाठी महत्त्वाचा अलर्ट आहे. आज रात्री 11 वाजता समुद्राला भरती येणार आहे. त्यामुळे या कालावधीत भाविक भक्तांनी समुद्रकिनारी जाणे धोक्याचे ठरणार आहे. त्यामुळे भरतीपूर्वीच गणेशोत्सव मंडळांनी गणपती विसर्जन करण्याची शक्यता आहे. कुलाबा वांद्रे सिप्झ मेट्रो 3 मार्गिकेतील आरे BKC दरम्यानचा पहिला टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्याच्या दृष्टीने मेट्रोचे आयुक्त, मेट्रो रेल्वे सुरक्षा यांच्याकडून प्रमाणपत्र मिळणं बाकी आहे. असं असतानाही विधानसभा निवडणुकीच्या आधी सर्व प्रमाणपत्र मिळवून मेट्रो सुरू करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच घोषणा केली आहे की BKC आरे दरम्यानचा मेट्रो 3चा पहिला टप्पा सप्टेंबर महिन्याच्या अखेरी सुरू केला जाईल, तर दुसऱ्या टप्प्यातील वाहतूक पुढच्या वर्षी सुरू केली जाऊ शकते. सरकारची पोटात एक आणि ओठात एक अशी भूमिका नाही. आम्ही जे बोलतो ते करूनही दाखवतो. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्याचा शब्द दिला आहे, तो शब्द सरकार पाळणारच. राज्य सरकार मराठा समाजाची फसवणूक करणार नाही, असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सव साजरा करण्यासाठी यंदा विविध उपक्रम राबवणारी मुंबई महानगरपालिका आता मंगळवारी म्हणजेच आज अनंत चतुर्दशी निमित्त होणाऱ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी सज्ज झाली. श्री गणेश विसर्जनासाठी मुंबई महापालिकेकडून विशेष तयारी करण्यात आली आहे. विसर्जन सुलभ आणि निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अमित सैनी यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई महापालिकेने सुमारे 12,000 अधिकारी कर्मचारी, 71 नियंत्रण कक्ष तसेच अन्य विविध सोयी सुविधांसह सुसज्ज आहेत. यंदा गणेश मूर्ती विसर्जनासाठी 69 नैसर्गिक स्थळांसह एकूण 204 कृत्रिम विसर्जन स्थळांची व्यवस्था केली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांचे नाव निश्चित झाले असून पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत त्यांची नेतेपदी निवड करण्यात आली. आता विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला असून त्यांच्याऐवजी आतिशी मार्लेना मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेणार आहे. परंतु त्याचपूर्वी आतिशी यांना वादात अडकल्यात. त्यांच्यावर राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांनी मोठा आरोप केलाय. स्वाती यांनी आतिशी यांच्या आई-वडिलांवर गंभीर आरोप केलाय. आतिशी यांच्या आईवडिलांनी दहशतवादी अफजल गुरु याला फाशीपासून वाचवण्यासाठी प्रयत्न केले, त्यासाठी त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिले असा आरोप देखील स्वाती मालीवाल यांनी केलाय.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक अगदीच 1.5 महिन्यावर येऊन ठेपली आहे. अशामध्ये इच्छुकांची पक्षात तिकिटांसाठी फिल्डिंग लावणं सुरू झालं असून आज लालबागच्या राजाच्या चरणी देखील याच पार्श्वभूमीवर एक चिठ्ठी दिसली. निनावी भाविकाने टाकलेल्या चिठ्ठीमध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट 2024 सुधीर भाऊ साळवी असं लिहिलेली चिठ्ठी टाकले. दरम्यान सुधीर साळवी हे लालबागच्या राजाच्या मंडळाचे मानद सचिव आहेत. एअरपोर्टवर चोरी होणं ही गोष्ट आता सामान्य राहिली नाही. सुरक्षा चौक असताना देखील मुंबई एअरपोर्टवर धक्कादायक प्रकार घडलाय. मुंबई जयपूर एअर इंडिया एक्सप्रेसच्या फ्लाईटमध्ये चोरी झाल्याची घटना आता उघडकीस आली. एका अज्ञात प्रवासाने चक्क दुसऱ्या प्रवाशाच्या बॅगमधून 10 लाख रुपयांचा चेक चोरला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या महिन्यात 27 ऑगस्ट रोजी मुंबई एअरपोर्टवर ही चोरीची घटना घडली होती. मुंबई जयपूर एअर इंडिया एक्सप्रेसच्या फ्लाईटमध्ये ही घटना घडली. काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणारे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आला. शिंदे गटाच्या आमदाराविरुद्ध काँग्रेस कार्यकर्त्यांनी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीप छाटेल त्याला 11 लाखाचे बक्षीस देण्याचे जाहीर केले होते. मी सोबत असल्यामुळे महायुतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना घेऊ नये. राज ठाकरेंचा महायुतीला फायदा नाही. अजित पवारांमुळे महायुतीचं कोणतेही नुकसान झालेलं नाहीये. लोकसभेत आलेल्या 17 जागांमध्ये अजित पवारांचाही वाटा आहे. मात्र राज ठाकरेंना सोबत घेऊ नका असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले. ते पालघर येथील पत्रकार परिषदेत बोलत होते.